वलसाड थांबले, आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. कधीपासून वलसाड उभी आहे आणि इंजिनला आग लागल्यामुळे आता फायर ब्रिगेड आलेलं आहे. इंजिन विझवण्याचा प्रयत्न करत आहेत. ते बघा, आपण पाहू शकतील तर पूर्ण आग लागली आहे इथे. कधीपासून प्रवासी खोळंबलेले आहेत आणि आपण पाहू शकतील ते आग लागले तर विझवायला प्रयत्न चालू आहे. वलसाड पूर्ण खाली झालेलं आहे. हे बघा. आता एक गाडी आली आहे फायर ब्रिगेडची आणि आग विझवण्याचा प्रयत्न चालू आहे. चला, पोलीस बंदोबस्त जास्त आहे, कारण ब्लास्ट होऊ शकतो कधी इंजिनचा. आपण पाहत आहेत, पूर्ण गाडी खाली झाली आहे. हे बघा. आता आपण पाहूया स्टेशनवर काय हाल चालू आहे तर प्रवाशांचे. पुढे जातात आपण आणि आपण तर पाहत आहे तर पूर्ण वलसाड खाली झाले आहे आणि स्टेशन आता पूर्ण इकडे पब्लिक सर्व ठिकाणी आहेत. जे लांबचे प्रवासी आहेत ते उतरले नाहीत, जवळचे आहेत तेच उतरले आहेत. तरी पण केळवे स्टेशनला फुल सुविधा देतात. आपण पाहूया कशा प्रकारे सुविधा दिली आहे. जे आपल्या जवळचे आहेत, बोईसर, डहाणू, पालघरचे जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी पण सुविधा लावली आहेत. एक्स्ट्रा मॅजिक मागवले आहेत, रिक्षा मागवले आहेत. आणि आमचे केलवाडचे सरपंच, मायखोपचे सरपंच थेट उभे आहेत तिथे. हे बघा, सर्व लांबचे प्रवाशांचे जास्त हाल आहे. वलसाड आपण पाहू शकतील तर 7:39ची ही वलसाड आहे. आता जवळजवळ वाजायला आले, 9 वाजून गेले आहेत.
लांबचे प्रवासी आहेत काही. आग विझवायचा प्रयत्न चालू आहे. तिथे कोणाला जाऊन देत नाही, कारण पोलीस बंदोबस्त जास्त आहे आणि तिथे कोणाला जाऊ नाही देत, कारण जबाबदारी नसते, कारण कधीही ब्लास्ट होऊ शकतो. विझवण्याचा प्रयत्न चालू आहे, पाहूया कधी विझते. आता जास्त काय आग लागली नाही, पण फारसा लागलेली आहे थोडीफार. हे बघा, हे लांबचे प्रवासी आहेत असं तरी मला वाटते. हे सर्व लांबचे प्रवासी आहेत. आपण त्या साईडला पाहूया. एक नंबरवर पण बरेच प्रवासी उभे आहेत. पूर्ण गाडी खाली आहे. हे बघा, आपण आता आतमध्ये आहेत गाडीमध्ये.
जब तक इसको नहीं निकालेगा
आता आपण स्टेशनवर जात आहेत, जिथे जे आपले जवळचे सर्व प्रवासी आहेत, म्हणजेच पालघर, बोईसर, डहाणू भागाचे जे प्रवासी आहेत त्यांची व्यवस्था केली आहे. जे एक्स्ट्रा मॅजिक मागवले आहेत. तर चला आपण जाऊया आता तिथे कशा प्रकारे व्यवस्था चालू आहे पाहणार आहेत. कारण वलसाडला आपल्या भागातले भरपूर मुंबईला जाणारे सर्व कामगार असतात, ऑफिसला जाणारे असतात. तर आता पाहूया आपण. या साईडला सर्व पूर्ण प्लॅटफॉर्म भरला आहे, एक नंबरचा प्लॅटफॉर्म आपण पाहत आहे. एक नंबरचा पूर्ण प्लॅटफॉर्म भरला आहे. हाय, तुम्ही पण कामावर चालले का? तेव्हा आमचे मित्र थांबलेले आहेत. नाईट आहे, नाईट आहे आज सुट्टी. तेव्हा सर्व जास्त करून मोठे हे इकडचेच प्रवासी आहेत. तेव्हा स्टेशनवर जाऊया आपण आणि जे जवळचे आहेत पालघर चे प्रवासी ते पाहूया त्यांची कशी व्यवस्था चालू आहे इकडे. तर स्टेशनच्या बाहेर आलेले आहेत आपण आता आणि इथे पण मॅजिकची वाट पाहत काय मला वाटते. बरेच मॅजिक सोडलेले आहे तिथे.
जे जे टायमाला स्टेशन पूर्ण खाली दिसतं, आज भरलेलं दिसत आहे. प्रॉब्लेम झाला आहे गाडीचा म्हणून. पाहूया आपल्यासोबत कोण कोण आहेत. हा आमचे गावचे पण सुपुत्र आहेत सर्व मदतीसाठी. हे काय मदत करावं लागेल तुम्ही नुसतं फिरवाले.
मदत कर, व्हिडिओ.
आता गाड्या तर मागवल्यात आपण. सरपंच साहेब गेले का आपले?
बस इथे, बस इथे.
बस सांगितलं ना बाबूजी. हे बघ, हे सर्व आता मामी कॉल केला, मामी कॉल केला आहे. हे कॉल कर, कॉल कर, कॉल कर, कॉल कर मामीला. मामीला कॉल कर, लाईव्ह आहे, कॉल नको करू. हे बघ, सर्व जिकडे सर्वांना सेवा देणारे आपले रंजन भाऊ सोबत आहेत. रंजन भाऊ, किती गाड्या सोडल्या आहेत तरी पण? 15-20 गाड्या सोडल्या आहेत.
टेम्पो.
चार टेम्पो सोडल्या आहेत. आणि सरपंच साहेब आपल्या खास सरपंच बाहेर केलवारची मायखोपचे. काय बघा व्यवस्था सर्व?
हा सर्व व्यवस्था चालू आहे. रिक्षावर बस त्यांना पाठवून दिले आता. बाकी इथे लोकांची सोय चालू आहे. टेम्पो सर्व्हिस पण सोडली.
म्हणजे आता जे जवळचे प्रवासी आहेत पालघर,
पालघर.
पालघर, बोईसर पर एक बोईसरला पण आपण पाठवले.
असं.
पालघर आणि बोईसर आता काही बसेसची व्यवस्था होते. आता मेसेज आलेला आहे सफाळ्यावरून.
सफाळ्यावरून.
तर आपण पाहू शकतील सरपंचाने आता जेवढी मदत होईल तेवढी केलेली आहे. तरी जे लांबचे प्रवासी आहेत त्यांना तर आपण काय नाही करू शकत. म्हणजे बोईसर पालघरपासून करू शकतात, बरोबर?
बोईसर, बोईसरला पण गेले.
बोईसर पालघरपासून. तर तरी पण भरपूर प्रवासी आहेत आणि तरी पण आज बस मागवलेली आहे. बघूया बस किती वाजता येते तर, कारण भरपूर प्रवासी खोळंबले आहेत. तेव्हा पाहू शकतील इकडनं पूर्ण प्रवासी आहेत. हे पूर्ण पालघर बोईसरचे प्रवासी आहेत.
कोणत्याला पाठवले? न्यूजला पाठवले.
ते चालू लाईव्ह आहे.
लाईव्ह चालू आहे ना? ते ट्रेनचं पण घेतलं तिकडचं जाऊन?
नाही, तिकडे जरा जाऊनच आहेत.
RPF
RPF म्हणजे कोर्ट झालं तर जबाबदारी करून असं.
तिकडे लांबून घेतली.
हा हा, तर मी जातो तिकडे. आता आपण बाईक घेऊन जात आहे. जिथे आग लागली तिकडे जायला नाही मिळत, पण लांबून तरी आपण जेवढी शूट येईल तेवढी करूया आपण. हा? तुझ्या सुट्टी का?
कुछ नहीं पास कर रहा है.
तू कुठे आहे इथे?
Same mobile, same cover.
हा, अरे हा. तर आपण पाहू शकतो जितक्या गाड्या सोडता येईल तेवढ्या सोडलेल्या आहेत इकडनं. तर बघूया इंजिन विझवली का आपण पाहूया. आता जात आहेत आपण त्या इंजिनजवळ. जायला बंद नाही, बाहेरून आहे, तिकडे जात आहेत. मोबाईल पकडायला कोण नाही मिळत. मला एकट्याला जायला लागेल. चालेल, बघूया. संजीव गाडी होतीच ना.
सगळं झालं जायचे. ते जायचे पालघरला रे.
ह्यो कुठे गेला? जितक्या गाड्या मागवता येईल तेवढ्या सरपंच आपले महेश भाऊ प्रयत्न करत आहेत. प्रवाशांना काही त्रास झाला नाही पाहिजे आणि लवकरात लवकर सुखरूप घरी पोचावे म्हणून हा प्रयत्न चालू आहे. बऱ्याच गाड्या सोडल्या आहेत, आता बघूया किती गाड्या आहेत आणखी. मित्रांनो, आता आपण जात आहे तिथे आग लागलेली आहे, ती बाहेरून आपण पाहणार आहेत, कारण तिकडे पोलीस बंदोबस्त आहे. बघूया आपण, जितका दाखवण्याचा प्रयत्न करेन. ही बघा, ही समोर आहे ती वलसाड उभी आहे. फायर ब्रिगेडची गाडी मला वाटतं पोचली आहे रस्त्यावर. बापरे, खड्डेच खड्डे. गाडी तरी कुठे घुसवली? ही बघा, वलसाड उभी आहे. फायर ब्रिगेडची गाडी कुठं लावली बघायला लागेल. हे बघा, हा धूर दिसत आहे इकडनं आणि इथे फायर ब्रिगेड गाडी आहे मला तर वाटतंय. थोडा रस्ता आहे का मागे लागेल. जायला रस्ता कमी आहे इथे. वास भरपूर येतो, हे बघ, धूर निघालाय. रस्ता नाही मिळत जायला सर्व ठिकाणी.
अरे, जायला रस्ता नाही का मिळत? रस्ता आहे त्यासाठी जायला? रस्ता नाही मिळत वाटतं. आहे का रस्ता इकडनं? हा? काय नाव मी नाव सांगा. बघा, आग विझवायला लावले बघा, धूर दिखत आहे. हा, बंद बंद कर, लाईट बंद कर, बस बस. हे बघा, इकडे विझलेली आहे आग.
अभी तक बंद नहीं हुआ है.
हाँ, पहले ज़्यादा लगा क्या था? हे बघा, तरी पण आग विझले, पण मध्ये इंजनचे धूर निघत आहे. आपण पाहू शकतो मित्रांनो, हे बघा, धूर निघत आहे.
हाँ भाई, अरे किधर है? रूम के पीछे से ट्रेन का आग लगा हम लोग इधर.
आग विझलेली आहे तशी, फक्त छोटी मोठी कुठे असेल तर ते पाण्याने विझवत आहेत. आणि आता इंजिन काढण्यात येईल, दुसरं इंजिन लावण्यात येईल. इकडे पण आग लागली ती. हे बघा, धूर दिसत आहे आपल्याला. हे बघा, इंजिनमध्ये धूर. काही हानी नाही झाली, सर्व सुखरूप आहेत आणि विझलेली आहेत. तिथे कुठून घुसलं मला पण.